देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी अनेक स्वातंत्र्यवीर व क्रांतिकारकांनी आपले बलिदान दिले. मात्र त्या क्रांतिकारकांचा इतिहास झाकण्याचा काँग्रेस सरकारनं प्रयत्न केला हे फार मोठे दुर्दैव आहे. मात्र त्याला खऱ्या अर्थाने उजाळा देण्याचे काम महायुती सरकारच्या माध्यमातून झाले असल्याचे परखड मत आमदार अमोल खताळ यांनी काढले. जय मल्हार क्रांती या संघटनेच्या वतीने आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आमदार अमोल खताळ जनसंपर्क कार्यालयापासून ढोल ताशाच्या गजरामध्ये बसस्थानकापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर बसस्थानकावर आयोजित जयंती महोत्सव कार्यक्रमात समाज बांधवांना मार्गदर्शन करताना आमदार खताळ बोलत होते. यावेळी व्यासपीठावर श्रीरामपूरचे प्रखर हिंदुत्ववादी नेते सागर बेग, जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रोहिदास मदने, नाशिक जिल्हाध्यक्ष मतेश जेडगुले, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजप तालुका अध्यक्ष गुलाब भोसले, शहराध्यक्ष पायल ताजने, माजी तालुकाध्यक्ष काशीनाथ पावशे, भारत गवळी, दिलीप रावळ, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष कैलास जेडगुले, जिल्हा सचिव भारत गोपने, दत्तू गोपने, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर चव्हाण, युवक अध्यक्ष सागर जेडगुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की, आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांनी ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध लढा दिला, त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे. राजे उमाजी नाईक यांनी फक्त रामोशी समाज बांधवांना न्याय दिला नाही, तर सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्यामुळे रामोशी समाज बांधवांनी आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांचा आदर्श घेऊन पुढं मार्गक्रमण करावे. ज्या पद्धतीने रामोशी समाज बांधवांनी एकत्रित येत गनिमी काव्याने ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष त्यांनी सळो की पळो करून सोडले, तसाच गनिमी कावा या समाज बांधवांनी विधानसभा निवडणुकीमध्ये वापरत आम्ही कोणाच्या दबावाला व दहशतीला घाबरणारे नाही हे दाखवून देत हा सर्व समाज महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिला. गेली कित्येक वर्ष केंद्रात व राज्यात विशेषतः संगमनेरमध्ये काँग्रेसचे सरकार सत्तेवर होते. त्यावेळी फक्त ठराविक महापुरुषांचे जयंती उत्सव साजरे संगमनेरमध्ये साजरे होत होते. मात्र या तालुक्यात परिवर्तन झाल्यानंतर सर्वच राष्ट्र महापुरुषांचे जयंती उत्सव साजरे करण्याचे भाग्य मला मिळाले आहे. प्रत्येक समाज घटकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याचे काम आपण करत आहोत. तुम्ही माझ्यावरती जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ दिला जाणार नाही, असाही विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रोहिदास मदने, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक व स्वागत जय मल्हार क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर चव्हाण यांनी केले, तर आभार मच्छिंद्र गुळवे यांनी मानले. हा जयंती महोत्सव यशस्वी करण्यासाठी जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुण यांनी विशेष परिश्रम घेतले.